राजेवाडी ते आंबेवाडी राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या नऊ वर्षापासून रखडले असून रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे स्थानिक ग्रामस्थांचे हाल सुरूच आहेत.
मंडणगड तालुका संघर्ष समिती गेले एक वर्षभर आपल्याकडे पत्रव्यवहार करते.
मंडणगड तालुका संघर्ष समितीने याविरोधात आक्रमक भूमिका घेत दहा ऑगस्टपर्यंत खड्डे बुजवून सूचना फलक लावावेत, अशी मागणी प्रशासनास केली आहे.
गेल्या वर्षी आपण पंधरा ऑगस्टला अमरण उपोषण सुद्धा केलं, परंतु हे सगळं करत असताना सुद्धा आपला जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या राष्ट्रीय महामार्गाची जी अवस्था आहे त्या स्थितीत आतापर्यंत दिसून येते.
प्रशासन व कंत्राटदारांनी या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा समितीचे अध्यक्ष अरविंद येवले यांनी दिला आहे.
गेले आठ वर्ष झाले, आठ वर्षामध्ये त्या रस्त्याला कोणत्याही प्रकारचा जे खड्डे आहेत ते खड्डे भरले जात नाही, जे संरक्षण बोर्ड आहेत ते सुद्धा लावले जात नाही.
या निवेदनावेळी भरत सरपरे, अभय पिशिर्ले, विश्वास सुखदरे, अतुल पवार, महेंद्र येवले, रमेश चिखलकर, सिकंदर बुरुड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तर आपण त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, कारण जर हे काम जर त्याने आता पूर्ण नाही केलं तर मग येत्या पंधरा ऑगस्टला आम्ही अमरण उपोषण करणार, कारण ही पुन्हा अमरण उपोषण करण्याची वेळ येते. कारण त्यांनी ते आम्हाला लेखी पत्र दिलं होतं, त्या लेखी पत्राचं आश्वासन ते पाळतात असं वाटत नाहीये, कारण पावसा पावसाच्या आधी त्यांनी जे काम केलं ते पूर्ण धीम्या गतीने काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आता लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. आपण जर बघितलं तर म्हाप्रळ, शेनाळे, धुत्रोली, भिंगलोली, मंडणगड, त्याच्यानंतर पाचरळ अशा बऱ्याचशा गावातून जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे मोठ्या प्रमाणात आहेत आणि जे खड्डे भरतायत हे नुसते फक्त खडी आणून त्या ठिकाणी टाकले जाते, ते खडीने न भरता ते डांबराने खड्डे भरावं असं पूर्ण आमच्या संघर्ष समितीचं म्हणणं आहे आणि त्याच्याकरिता आम्ही आपल्याला निवेदन देत आहोत. सर्वांना नमस्कार. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून आज तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे की गेले अनेक वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम हे अधुऱ्या स्थितीत आहे. गेले आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सुद्धा हे काम जर त्या स्थितीत असेल, कारण गेल्या वर्षी मंडणगड तालुका संघर्ष समितीने स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंधरा ऑगस्टला अमरण उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या वेळेला ते नॅशनल हायवेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याने जी लेखी स्वरूपात जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं अद्याप खोट्या प्रकारची ठरत आहेत आणि त्याकरिता मंडणगड तालुका संघर्ष समितीने आज पुन्हा एकदा तहसीलदारांना निवेदन दिले आणि निवेदनाचा मुद्दा असा आहे की मंडणगड तालुक्यातून जो जाणारा रस्ता आहे राजेवाडी ते आंबडवे, ह्या रस्त्या रस्त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत की ते खड्डे तात्काळ भरण्यात यावे, जेणेकरून इथला व्यावसायिक आहे, शेतकरी आहे, दूध व्यावसायिक आहे, येणारा गणपती सणासाठी मुंबईतला चाकरमणी आहे, त्या सगळ्यांना ह्या मत खड्ड्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागणार आहे आणि याची गांभीर्यता इथले जे शासकीय आणि प्रशासकीय जे क- कर्मचारी ते घेत नाहीयेत. याकरिता आम्ही मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात आम्ही सांगितलंय जर हे खड्डे तात्काळ भरले नाही तर येत्या पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अमरण उपोषण करणार आणि मग जीवाचं काही बरं वाईट होईल त्याला सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासन आणि संबंधित नॅशनल हायवेचे कर्मचारी आणि ठेकेदार राहील. कारण आपण बघितलं तर म्हाप्रळ, शेनाळे, धुत्रोली, भिंगलोली, मंडणगड, आंबडवे, पाचरळ अशा बऱ्याचशा गावातून मोठ्या प्रमाणात रस्त्याला पडलेले जे खड्डे आहेत हे खड्डे त्यांनी तात्काळ भरावेत अशी आमची त्यांना सूचना आहे. आणि असं न झालं तर मग संघर्ष समितीचा जो दणका काय असतो हा त्यांना चांगला माहीतच आहे. मग तो पुन्हा एकदा दणका असा भेटेल की त्यांना आयुष्यभर त्याची आठवण राहील. आणि आम्ही या पत्रात नमूद केलं आहे की सदर ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं, जेणेकरून याला आपली कामाची उन्नती काय ही त्याला कळावी. याकरिता संघर्ष समितीने ठोस पाऊल आज उचललेलं आहे. धन्यवाद.